अपक्ष उमेदवार प्रकाश निकम यांनी परतीच्या प्रचार रॅलीतच जाहीर केलं की मीच विजयी होणार, जनता मला नक्कीच निवडून देणार. आजपर्यंत केलेल्या कामाची पोच पावती येणाऱ्या तेवीस तारखेला जनतेच्या आशीर्वादातून आमदारकी मिळेल असा विश्वास दर्शवत प्रकाश निकम यांनी कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले. निवडणूक प्रक्रिया चालू नसताना आचारसंहितेचा भंग होणार नाही, कोणाचं मन दुखावणार नाही याची जबाबदारी सगळ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी अशा सूचना प्रकाश निकम यांनी दिल्या.
जास्त कामा करेल नाही. आमचा सर्टिफिकेट सांग घरात आणून दिला, त्याचं नाव सांग प्रकाश निकम. एवढी वर्ष झाली, सगळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, सगळे गेले. आम्हाला सर्टिफिकेट घ्यायला जायला कुठे लागायचा? पालघरला. दहा दहा चक्रा मारायला लावला. हा निकम साहेब सांग अध्यक्ष झाला आणि यांनी कमीत कमी तीन चार हजार लोकांची घरपोच सर्टिफिकेट दिली. त्या प्रहार संघटनेच्या प्रहार पक्षाचं मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. जर अंध, अपंग, लुंगडा, पांगळा, लंगडा हा माणूस जर माझ्यासाठी मतदान मागतो, दोन दिवस अजून दोनच दिवस तुम्ही माझ्यासाठी नाही तुमच्यासाठी बॅटीला मतदान मागा. शंभर टक्के आपला विजय आहे का नाही? शंभर टक्के विजय आहे का नाही? झोपू नका, जागसूद झोपा. जिथे जिथे नातेगोता असतील, मित्र असतील, काय असतील, ती लोक शिव्या देतील, ऐकून घ्या. तेवीस तारखेला हा साहेब त्यांचा काम काढल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्ही शिव्या द्या, उद्या आम्ही शंभर टक्के विजय आपलाच आहे. फक्त गांधीजीच्या नोटाला भाळू नका, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra, Palghar.